नितेश कराळे सरांनी भर सभेत मोदी, शाह, फडणवीसांची चांगलीच शेकवली गरम फडक्यानं. भाजपला जर चुकून 400 जागा जरी भेटल्या तरी नरेंद्र मोदी पंतप्रधान होत नाही, कारण निम्म्यापेक्षा जास्त उमेदवार दुसऱ्या पक्षांचे आहेत. 4 जूनला निकाल लागल्यानंतर शिंदे गटासारखा उठाव भाजपमध्ये झाला तर देशात मोठा राजकीय भूकंप येईल. जर भाजप 200 मध्ये अडकली तर पुढचं काम करायला शरद पवार बसलेले आहेत. त्यामुळं 4 जून नंतर पांढरी दाढीवाला, काळी दाढीवाला आणि दाढी नसलेला या तिघांना 5 वर्ष विश्रांती द्या. हे तिघं महाराष्ट्र लुटू लुटू दमले आहेत.
आता 2 दिवसाच्या अगोदर पुन्हा 200-200 रुपयानं खताचे भाव वाढवले. घ्या, चांगली शेकवा. द्या ना त्याला मत द्या ना अजून, अजून शेकवते ना तो. चांगला गरम फडकं करून लावते. आपण एक अनपढ गवार पंतप्रधान या देशात बसवला आहे, त्याचे हे परिणाम आहे. आणि तो स्वतः म्हणते, "मैं फकीर हूँ, झोला लेके चल दो." साल्या, आम्हाला फकीर कर चोट्ट्या. ह्या जो झेंडा घेऊन दाखते का नाही, चंद्रयान उडलं, राहिले सायंटिस्ट बोलाचे. पनोती एवढा आहे साला का ते चंद्रयान उतरलं नाही. वल्लभभाई पटेलचा पुतळा उभारला जगातला मोठा आणि त्याच्या स्टेडियमचं नाव बदलून स्वतःचं लावलं. नाव मेल्यावर देत असते, यानं जिवंतपणी लावलं. तर त्या दिवशी एका भाषणात म्हणे, हे दाढीवालं मंगळसूत्र, हा, म्हणजे काँग्रेस सत्तेत आली तर मंगळसूत्र बी नाही गळ्यात ठेवणार म्हणे. त्या बायकोचं पाय ना पहिले. दुसऱ्याच्या बायकोचं आम्ही आमचं पाहून घेऊ, का करायचं आहे तर? अरे ह्या इथं आया बहिणी बसून आहे, यायले तिकीट दिली, अर्धी तिकीट एसटी महामंडळाची, जशा काही भावाच्या घरी रोज चकरा मारणार आहे. आणि भावजाई उभ्या तरी ठेवते का त्यायले? दिवाळीला एक पोतीरं फेकून मारते 100 रुपयाचं. दुसऱ्या दिवशी या केदारनाथला गेला होता हेलिकॉप्टरनं, आणि ह्या एका गुफेत गेला आणि ध्यान चष्मा लावून करून राहिला. चष्मा लावून बसला होता ध्यानाला साहेब. तू पाहिलं का? चष्मा गिस्मा कॅमेरावाला घेऊन जात असते का जी ध्यान करायला? साला म्हणलं, किती नौटंकीबाज आहे या. सध्या जे देशाची परिस्थिती आहे आणि या देशात शेतकरी, गोरगरीब आणि कष्टकरी आणि बेरोजगार पोट्याचा सत्यानाश एका माणसानं केला, तो दाढीवाला जिथं तिथं महाराष्ट्रात सभा घेऊन राहिला आणि सभा तर घेतलीच घेतली. काल त्यानं एक वक्तव्य केलं का ते जे मुक्या अन्या आहे, मुक्या अन्याले ओळखता का तुम्ही? मुक्या अन्या, हा, त्या मुक्या अन्या अन अदानीनं ट्रक भरून पैसे दिले म्हणजे काँग्रेसले. अबे, तुले 6000 करोड दिले, त्याचं का? त्या इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून दिले का नाही? आणि त्या दाढीवाल्यानं या देशातल्या शेतकऱ्याचा सत्यानाश केला. त्यानं जे स्वप्न दाखवले होते अच्छे दिनचे, आता एक त्यानं नारा दिला, "अबकी बार 400 पार." पण 400 पार का होणार आहे हे नाही सांगितलं. तुमची युरियाची बॅग 400 पार. 430चं सिलेंडर त्याला महाग वाटत होतं.
आहे का नाही? मग 1130 केलं आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर 200 झोक्कानं का केले कमी? घ्या ना शेकून चांगली गरम फडक्यानं, द्या त्याले मत. आता द्यान का मत? हा, डीएपीची बॅग जे शेतात वापरतो आपण, 2013-14ले 538 रुपयाची होती, ह्या चोट्ट्यानं 1350 नेली. आता 2 दिवसाच्या अगोदर पुन्हा 200-200 रुपयानं खताचे भाव वाढवले. घ्या, इथं आता पेराचा टाइम आला, चांगली शेकवा. द्या ना त्याला मत, द्या ना अजून, अजून शेकवते ना तो, चांगला गरम फडकं करून लावते. आपण एक अनपढ गवार पंतप्रधान या देशात बसवला आहे, त्याचे हे परिणाम आहे. आणि तो स्वतः म्हणते, "मैं फकीर हूँ, झोला लेके चल दो." साल्या, आम्हाला फकीर कर चोट्ट्या.
हा, तू फकीर आहे तर आहे.
आणि सध्या जे हे राजकारण चालू आहे, महाराष्ट्रात बी चालू आहे, तुम्ही पहा. एक ते नागपूरवाला आहे, पुन्हा येईन, पुन्हा येईन. या बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे साहेबांचं मोठं योगदान आहे. त्याच्याच घराले खतम करायचं काम त्या पुन्हा येईनवाल्यानं केलं आहे. तुम्ही विधानसभेला सीट काऊन नाही दिली पंकजाताईले? चांगले चांगले नेते खतम केले, काऊन तर मुख्यमंत्र्याचे दावेदार नव्हते पाहिजे याले. तिकडं बावनकुळेले सीट नाही दिली, इकडं खडसे साहेबाचं नेतृत्व गायब करून टाकलं. म्हणजे याच्या रस्त्यात जे जे होते ते गायब केले. आता हे तुम्हाला सांगतो, ठीक आहे, इथं बी निवडून यायचे चान्सेस नाही आहे म्हणून सीट दिली,
कारण मोदीच्या विरोधात वातावरण आहे ना, त्याला माहित आहे का हे निवडून नाहीत, अस्तित्वच खतम करू. माया लाईनीतले सगळे मोरे खतम, चेक अँड मेट.
मी पाहूनच राहिलो, त्याचा अभ्यासच करून राहिलो मी. ह्या काका गेम खेळून राहिला. आणि म्हणते, हे काँग्रेसनं का केले? अबे चोट्ट्यो, तुम्ही ज्या शाळेत शिकले का नाही, त्या काँग्रेसनं उभ्या केल्या आहे. आणि
जे साले तुम्ही इकाले काढून राहिले, ते बी काँग्रेसनंच केलं होय.
इस्रो ह्या जो झेंडा घेऊन दाखते का नाही, चंद्रयान उडलं, राहिले सायंटिस्ट बोलाचे.
पनोती एवढा आहे साला का ते चंद्रयान उतरलं नाही.
मुंबईले वानखेडे स्टेडियमवर मॅच होणार होती फायनलची, तिथं अहमदाबादले घेतली. बरं, नौटंकी एवढा आहे
का वल्लभभाई पटेलचा पुतळा उभारला जगातला मोठा, आणि त्याच्या स्टेडियमचं नाव बदलून स्वतःचं लावलं.
हा, स्वतःचं नाव लावलं ना त्यानं, नाव मेल्यावर देत असते, यानं
जिवंतपणी लावलं.
हुशारच तेवढा आहे ना. सांगा ना कोण? बरं, तिथं मॅच पाहायला गेलो
फायनलची, हे साली मॅच हारलो.
जिथं गेलं तिथं सत्यानाश करून आलाय. आणि अशा परिस्थितीत
आणि बीजेपी हे चक्रव्यूह आहे.
आता ताईची इच्छा झाली असन का दुसऱ्या पक्षात जाऊ बा, तर जाईन कशी? चिकी आहे ना. गेलं का पुन्हा, गेलं का लावतो ईडी.
जाता बी येत नाही. आणि जे जे गेले ते चांगले पस्तावणार आहे, चांगली शिकवणार आहे.
त्याची फाईल तयार करून आहे प्रत्येकाची. तिथं गेला का बीजेपी हे चक्रव्यूह आहे, त्यानं बरोबर इकडून तिकडून फिल्डिंग लावून ठेवलंय. आला का घे आतमध्ये, चांगला लेडस धरून.
इथं भाषणं द्यायला येते. मोदीच्या सर्वात जास्त सभा महाराष्ट्रात होऊन राहिल्या. आणि टार्गेट कोण? पवार साहेब. काऊन पवार साहेब? तर एकच माणूस आहे इथं जादूगार आकड्याचा, राजकीय आकड्याचा जादूगार एकच माणूस आहे, तो म्हणजे माननीय पवार आणि त्यानं ते पाहिलं आहे का इंडिया अलायन्सले जर 273 जागा नाही भेटल्या आणि 10-15 सीटा कमी पडल्या तर सत्ता स्थापन करायची कशी हे एकच माणूस करू शकते.
साहेब.
कारण याय ना, ठीक आहे, मग का करायचं? तिथं आता आपलं सरकार येत नाही, कोणते कामं केले हे सांगता येत नाही, तर ह्या पक्ष फोड, डायरेक्ट सुरत मार्ग गुवाहाटी, 50 खोके माजले
बोके. मग का कर, तर मग पुन्हा
पवार साहेबाचं घर फोड, पक्ष फोड, घड्याळ चोरून नेली. एवढं मतदान करा तुतारी या चिन्हावर का 4 तारखेला सकाळी जूनले काउंटिंग सुरू झालं सकाळी 7 वाजता का 10 वाजून 10 मिनिटांनी घड्याळ बंद पडलं पाहिजे.
आणि ते घड्याळ पवार साहेबापाशी आहे ना, वापस आणून
दिलं पाहिजे, कारण त्या घड्याळीच्या चाब्या एकाच माणसापाशी आहे. म्हणून आता त्या दिवशी एका भाषणात म्हणे हे दाढीवालं मंगळसूत्र, हा म्हणजे काँग्रेस सत्तेत आली तर मंगळसूत्र बी नाही गळ्यात ठेवणार म्हणे. त्या बायकोचं पाय ना पहिले,
दुसऱ्याच्या बायकोचं आम्ही आमचं पाहून घेऊ, का करायचं आहे तर, आहे का नाही?
आणि काय यायले महागाई भेंड समजून जी, ज्यानं बायका टाकल्या लेकरं बी नाही पैदा केले,
ते आम्हाला महागाई सांगून राहिले. अरे महागाईचे चटके आम्हाला माहित, आम्हाला विचारा.
सिलेंडर किती रुपयाचं, बायको आली का डेंग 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 लावते सिलेंडर आलं. कोण जबाबदार आहे याले? कोण जबाबदार आहे? पेट्रोलचे भाव माझ्या बापानं वाढवले, डीएपीचे भाव माझ्या बापानं वाढवले का तुमच्या बापानं वाढवले? हा, अरे ह्या इथं आया बहिणी बसून आहे, यायले तिकीट दिली, अर्धी तिकीट एसटी महामंडळाची, जशा काही भावाच्या घरी रोज चकरा मारणार आहे. आणि भावजाई उभ्या तरी ठेवते का त्याले? दिवाळीला एक पोतीरं फेकून मारते 100 रुपयाचं.
त्याले गरज कायची आहे? त्याले सिलेंडर द्या ना अर्ध्या किमतीत, रोज गरज आहे. ते नाही दिलं, ते दिलं का
नाही, ते नाही दिलं. ते कसं देईन? इतकं बदमाश आहे हे.
हा मार आपल्याला सांगते की हिंदू आहे, हिंदू आहे, हिंदू आहे, हिंदू खतरे में. कायचा भेंड खतरे में? साल्या, तू हिंदू आहे तर तुही माय मेली टकलं केलं का तू ना? हा आम्हाला सांगते. अरे केलं का सांगा, केलं का? हिंदू सांगते ना तो. अरे सांगते, बरोबर आहे का नाही? मग त्याच्यानंतर कोण हिंदू रीतिरिवाजानुसार भारतातले शंकराचार्य सांगून राहिले चार पीठाचे का पूजा करायची असेल तर नवरा बायको पाहिजे, घराचं वास्तू करायचं असेल तर नवरा बायको पूजेत बसते, मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको बसते, ठीक आहे, भागवत सप्ताह असला गावात तर नवरा बायको बसते, बसते का नाही? ह्या संत्या तिथं एकटाच, कोणीच नाही. कॅमेऱ्याच्या म्हणजे माझ्या आजूबाजूला बी नाही पाहिजे. अरे देशाचं सर्वात मोठं पद आहे राष्ट्रपती.